श्रीराम.
अरे थांबा थांबा थांबा, ही तर फक्त सुरुवात आहे. आम्ही निघालेलो आहे मोरगावला रावण जाळण्यासाठी.
तसं नाही, आज रावण जाळायचा आहे 12 वाजता. आम्ही सगळेजण निघालोय. मयूर आणि प्रज्वल गावात थांबलेले आहेत, त्यांच्याकडे चाललेलो. पेट्रोल टाकून निघालेलो आहे, तेवढ्यात मयूरची गाडी बंद पडली. आता त्याला आणायला चाललोय. तिथनं आम्ही प्रज्वलला घेतलेला आहे. सूरज साईडला सर, प्रज्वलला दाखव. हा बघा प्रज्वल. तर फायनली 30 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही मोरगाव मध्ये पोहोचलेलो आहे. इकडे पाठीमागच्या साईडला मंदिर आहे.
मंदिराजवळ जाताच आहा हा ये लाइटिंग. मंदिर सोडलं नाही, बैलगाड्या सोडल्या नाहीत, फटाकड्याचं तर बोलूच ना. मंदिरापाशी पोचलो रे पोचलो की ढोलाचा आवाज ऐकू आला आणि ढोलाचा आवाज ऐकू आला आमचे पाय कुठं जागेवर राहतात. घुसलो मग गर्दीत, लागलो नाचायला. नाचून थकलो होतो, म्हटलं पुढं जावं, तर तेवढ्यात मयूरला हळूच खबर मिळाली की कुठेतरी दूध वाटप चाललंय. मग काय, मारला ताव. दूध पिल्यावर प्रश्न पडला, आता काय करायचं? तेवढ्यात तोफांचा फाड फाड आवाज ऐकू आला. मग गेलो. तोपर्यंत रावण दहनाचा पण टाइम होता आलता. फटाक्यांची आतिषबाजी चालूच होती. करेक्ट 12 वाजताच्या शुभ मुहूर्तावर रावण दहन पार पडला आणि आम्ही घरी निघालो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.